नंदी भोळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी भोळा वाजे गळा घुंगरू माळा. यशोदेच्या घरी आला शंकर भोळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. जटामध्ये वाहे गंगा रूप सुंदर, गळ्यामध्ये शोभते रुद्राक्ष माळ. जटामध्ये वाहे गंगा रूप सुंदर, गळ्यामध्ये शोभते रुद्राक्ष माळ. हातामध्ये घेतला नाग हा काळा, हातामध्ये घेतला नाग हा काळा. यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. नंदी भोळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. अलका म्हणून नंदा घरी पुकार, भयभीत यशोदेने लाविले दार. अलका म्हणून नंदा घरी पुकार, भयभीत यशोदेने लाविले दार. कवटाळी हृदयाशी कृष्ण सावळा, कवटाळी हृदयाशी कृष्ण सावळा. यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. नंदी भोळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. बोलावूनी गोपिकाला सांगे यशोदा, अन्न वस्त्र काय हवे विचारा त्याला. बोलावूनी गोपिकेला सांगे यशोदा, अन्न वस्त्र काय हवे विचारा त्याला. काही नको म्हणे मला बाळ दाखवा, काही नको म्हणे मला बाळ दाखवा. यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. नंदी भोळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. रहिवास नित्य यांचा काशीपुरी, बघायला देव आले नंदा घरी. रहिवास नित्य जा काशीपुरी बघायला देव आले नंदा घरी. नंद्यावर स्वार झाले भस्म कपाळा, नंद्यावर स्वार झाले भस्म कपाळा. यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. नंदी भोळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा.